हे वरून दिसायला वेगळे आहेत बरं का, दिसायला वेगळे आहेत, आतून सगळे सारखेच आहेत.
अहो, रात्री जेवतात, एकत्र जेवतात, काय घेऊन बसले?
सगळे एकत्र जेवतात एकदम नाही. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, आढळराव पाटील शिवसेना सोडून आज राष्ट्रवादीत जात आहेत का?
सत्तेसाठी.
फक्त आणि फक्त सत्तेसाठी. त्यांना शेतकऱ्यांशी काही देणे घेणं नाही, कार्यकर्त्यांशी देणे घेणं नाही, काय नाही. ज्यांच्या बरोबर ते गळ्यात गळ्या घाललं आज त्यांना ते नाव ठेवणार. मग म्हणून तुम्हाला आढळराव पाहिजे का? मला उत्तर द्या ना तुम्ही.
सध्या विचार करून सांगतो.
काय विचार करून सांगता तुम्ही? आढळराव नाही सांगा.
एकच वादा, एकच वादा शिवाजी दादा, एकच वादा शिवाजी दादा.
व्हिडिओ काढला काय?
काय नक्की काय मग कोण पाहिजे तुम्हाला? तर अमोल कोल्हे पण खासदार आहेत, बरोबर आहे. काय केलं त्यांनी शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी?
मुळात काय माहितीये का, हे सगळे शेतकरी नेते म्हणून जे स्वतःला समजतात ना, शेतकऱ्यांसाठी काहीच करत नाहीयेत. हा आतापर्यंतचा माझा अनुभव आहे.
वस्तुस्थिती.
वस्तुस्थिती आहे ही, आणि ही वस्तुस्थिती कोणीही बदलू शकत नाही. आजकाल फक्त सत्तेसाठी मारामार चालू आहे. ज्यांना सत्ता पाहिजे ना तो पक्ष बदलणार, इकडे जाणार, तिकडे जाणार आणि सत्ता उपभोगणार. यामध्ये पिचला जातोय तो फक्त सर्वसामान्य शेतकरी. सध्या तरी अमोल कोल्हे साहेबांचं पारडं जड आहे.
असं म्हटलंय का ते वरचढ आहेत, कशावरून?
अमोल कोल्हे डॉक्टर अमोल कोल्हे वरचढ आहेत याचं कारण असं आहे का, लोकांची सहानुभूती शरद पवार साहेबांकडे आहे, म्हणून अमोल कोल्हे साहेब हे वरचढ आहे.
काय केलं जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी अमोल कोल्हे?
हे पहा, याचं उत्तर मी देऊ शकत
जर एक काम करा ना, खासदारांचा फोन नंबर आहे तुमच्याकडे दोन्ही, डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव, लावा फोन. कोण फोन उचलते बघा आणि मग नेता ठरवा. दोन्ही नेते लावा ना तुम्ही फोन.
हे पहा, हे पहा, मुद्दा असा आहे, मुद्दा असा आहे का माझं असं कोणतंही काम नाहीये.
मी तरी लावतो आत्ता, मी लावतो आत्ता फोन. ऐका ना, ऐका ऐका, नेता कसा असावा, नेता कसा असावा?
ऐका ना, माझं असं कोणतंही काम नाहीये का मी त्यांना फोन करू.
त्यांनी ना, नेत्यांनी ना कार्यकर्त्यांचा फोन गेल्यावर उचलला पाहिजे. शेजारून गेल्यावर आहे ना, तिकडं बाळासाहेब थोरात, विखे पाटील आजपर्यंत खासदार मंत्री का होतात? ते त्यांनी लोकांसाठी केले. आपल्याकडे काय निवडून आले का तिकडे जे बसतात, निवडणूक आली का 4 महिने इकडे फिरायचं आणि सगळं गोळा करून ठेवायचं आणि मग आपल्याला दिशाभूल करायचं आणि द्या मतदान करा. नेत्यांची नावं सांग, तुम्ही आमच्यासाठी काय करताय? तुम्ही आढळराव फोन लावा, लगेच उचलला. हे बाकीचे कोणी उचलत नाही. म्हणजे ही परिस्थिती मी ट्राय करून पाहिले. त्यावेळी खासदारांनी स्वतः मला फोन केला परत शिवाजी आढळराव, बाकीच्यांनी एकाने उचलला नाही. मग काय यांच्या का बघायचं, काय हे आपल्या कामाची आहेत?
कसं आहे माहिती आहे का राजू शेठ, राजू शेठ, तुम्ही जुन्नर तालुक्यामध्ये प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहात.
हे आपल्याला आहे ना उल्लू बनवतात.
तुम्ही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहात.
आहेत शेतकरी संघटना चालवतो यांच्या आहे ना पोटात गोळा येतो.
शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असताना तुमच्याकडून विशेष आवश्यकता आहे त्यांना, मतदान म्हणा किंवा इतर गोष्टी, म्हणून ते तुमचा फोन एका शब्दावरती उचलणार किंवा तुमचा नंबर त्यांच्याकडे सेवा असेल म्हणून उचलणार.
नाही उचलत. पण उचलला ना, उचलण्याची महत्व मग या तिघांना माहित नाही का?
सर्वसामान्य शेतकरी असो, सर्वसामान्य शेतकरी असो, नाही तर माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता असो, मला कोणी, मी कधी कोणत्या नेत्याला फोन केला नाही आणि कधी
या तिघांना कळत नाही का? बरं, तुम्ही म्हटले का नाही? मी कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही, कुठल्याही पक्षाबरोबर नाही, मला काही कोणाचं घेणं देणं नाही. मी शेतकरी संघटना चालवतो, शेतकऱ्यांसाठी चालवतो. मी माझं जर बघितलं, मी कोणापुढे लाचार नाही, कोणापुढे मिंडा नाही आहे, त्याच्यामुळे मला काही कोणाची गरज नाही. आणि जरी निवडून आलो, मला खासदाराची गरज नाही, आमदाराची गरज नाही. मी भक्कम आहे, माझं काम आहे ना, मी माझ्या पद्धतीने करत असतो. माझा मित्र परिवार मोठा आहे.
चालेल चालेल, तुमच्या तुमच्या कामाला शुभेच्छा.
पण ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे की फोन उचलतात, जनतेला सहकार्य करतात, म्हणून आढळराव त्यांना आवडतात.
धन्यवाद.
काय आता मग अमोल कोल्हेंचे काय गुण सांगा ना.
मी अभिनेता म्हणून त्यांना आत्ताही मान सन्मान ठेवतो, परंतु एक राजकारणी म्हणून नाही.
तरी पण तुम्ही म्हणता की कोल्हेंचं पारडं जड आहे, इतकं कबूल पण करता आणि इकडं पण बोलता.
कोल्ह्यांचं पारडं जड असण्याचं कारण एकमेव फक्त शरद पवार साहेब.
ऐका, एकाच वादात शिवाजी दादा 101% लक्षात ठेवा, कारण काही गोष्टी आता मला माहिती आहे, कोण कामाचं आणि कोण बिगर कामाचं आहे.
कसं आहे, तुम्ही त्या क्षेत्रामध्ये जास्त आहात ना, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे.
मला माहिती ना. मी
मी थोडा कमी आहे आणि मी आपल्या जुन्नर तालुक्यातील राजकारणाशी माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही आहे.
आगे आगे देखो क्या क्या होता है, आगे आगे देखो क्या क्या होता है.
संबंध फार कमी आहे, कारण की माझा अभ्यास तुमच्यापेक्षा कमी असेल.
मी काय सांगितलं, व्यक्ती म्हणून शिवाजीदादा बरोबर मी राहणार. आम्ही पक्ष बिक्ष म्हणून नाही, फक्त व्यक्ती म्हणून.
काय म्हणतात, त्यांचं पारडं जड आहे असं ते म्हणतात कोल्हेंचं.
नाही नाही, शेवटच्या क्षणामध्ये ना शिवाजी आढळराव हे 101% राहतील.
म्हणजे टप आहे हे तुम्ही पण मान्य करताय.
हा,
म्हणजे कोल्हेंनी काम केलंय,
काय केले?
तुम्ही टप कसं काय म्हणता?
नाही नाही, टप म्हणजे सर्वाधिक मताने शिवाजी निवडून येतील, सर्वाधिक मताने. आणि ज्या वेळेस आहे ना, मी ज्या माणसं म्हणजे जिकडून असतो ना तिकडे विजय निश्चित असतो. आत्तापर्यंत मला अनुभव आहे, आजपर्यंतचा अनुभव आहे. जे हा?
चिन्ह कोणतं त्याचं? आढळराव चिन्ह कोणतं?
चिन्ह आता जे काही येईल ते, मला चिन्हाचं बिन्हाचं काही घेणं देणं नाही, फक्त व्यक्ती म्हणून. मी कुठल्या पक्षाचा नाही, कुठला काय नाही, फक्त व्यक्ती म्हणून. कारण शिवाजीदा आहे ना, कधी पण आपण फोन केला कधी उचलतात, पण हे कधी आपल्याला ना डिमांड पण देते नाही, कधी फोन पण उचलत नाही.
आता तुम्हाला डिमांड दिली नाही म्हणून तुम्ही राग करताय.
नाही नाही, डिमांड मग कार्यकर्ते आहे, आम्ही फोन करतो, तुम्ही उचलाय पाहिजे. तुम्ही
आता संसदेमध्ये असेल तर तुमचा फोन
संसदेत असले किती वेळा फोन लावले तुमच्या आमदारांना विचारा, किती वेळा राजू डोमशेंचा फोन आला असेल, उचलला का कधी? काय तुम
बघा आता ते म्हणतायत की फोन उचलत नाही.
ना मला नका घेऊ.
नाही नाही, बोला ना, तुमचं काय आहे?
मला ते राजू आणि शेलारांच्या चर्चेत घेऊ नका. मी कोणत्याही पक्षाचा नाही, कोणत्याही याचा नाही, मी शेतकऱ्यांचा आहे आणि मला माझ्या पद्धती जेव्हा भूमिका वाटेल मांडायच्या 2 महिने त्यावेळेस आपण मांडू.